बरं, मध रागानं खाल्ला गोड लागत नाही का? लागतो का नाही? हाय का गेला? मध रागानं खाल्ला गोड लागतो का नाही? लागतो का नाही? विष प्रेमानं पिलं मरत नाही का? घरी गेला ट्राय करा. नका थांबा, वाढदिवस उद्या पुन्हा बघू महाराज. अरे मधाचं काम आहे गोडवा देणं, विषाचं काम आहे मारणं, भगवंताच्या नामाचं काम आहे पुण्य आणि समाधान देणं, ते देतच. विनंती एवढीच आहे, भजनात नशा असावी. विनंती एवढीच आहे, नशेत भजन नसू दे. आता बाटलीशिवाय याची डुलकी वाजत नाही ह्याला आराधी म्हणायचं का? गांजाशिवाय याचा झांजा आपटत नाही ह्याला गोंधळी म्हणायचं? ती खरं ना भजन, पण कल्पनेची बाधा, असं बाधेचं भजन करू नका. हा, देव अंगात येतो येतो, आठ आठ दिवस आंघोळ नाही त्याच्या देव अंगात जातो. अहो संचरुनी राही, संतांचे वर्णन आहेच की. विनंती माझी, बाधा नको. भजन करायचं ना तुम्हाला आवडेल तसं. मायबाप काही त्याला तत्वसत्व नाहीये. नाही तया विन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण, पण रामकृष्ण म्हणा, भलतीकडे नेऊ नका. शेंदरी हेंदरी दैवते नकोय, बाधा नकोय. सत्य तो एकमेव आमच्यासाठी तोच. तू गुरुबंधू पिता, तू आमची इष्ट देवता, तू ही सदा रक्षिदा आपदी आपोते. माऊलींचं वर्णन. तूच गुरु आहे, तूच बाप आहे, तूच माय आहे, तूच सर्वस्व आहे. कारण आम्हाला माहिती आहे रक्षण तूच करतोय. अर्थात मग आता शेतकऱ्याच्या पायात काटा रुतला, जसा परमात्म्याने जिजाऊचा काढायला थुका लावला, सरपंचाला नाही पण सरपंचिनीला राग आला. जागेवर आले का तुम्ही? तुम्ही जागेवर आले का? कुठल्या सरपंचिनीला राग आला? पंढरपूरच्या. कोण आहे ती? रखमाई. देव सुद्धा बायकोच ऐकतो, देव सुद्धा बायकोच ऐकतो, देव सुद्धा बायकोच ऐकतो. अजून एकदा सांगू का तुम्हाला? कळलं नाही. देव सुद्धा ऐकतो रे. बरं मी म्हणतीये काय, अक्का काकडा झाला देव उठेना. विनवणी केली, राही रखमाबाई तुम्हा येभत्या तया सेज हाय गोरी जागे करा देवराया. ऐकतो ना पाय लक्ष्मीचे तिचे यावे ऐकतो. रखमाई म्हणली, देवा अख्ख्या जगाला वेड्यात काढाल पण मला कसं काढाल? अहो अर्धांगिनी आहे मी तुमची. कोण आहे मी तुमची? अर्धांगिनी आहे मी तुमची. मला कळतं तुमचं सामर्थ्य. खरं सांगा पांडुरंगा, विश्वातलं सगळं तुम्हाला न सांगता कळतं. अहो भक्ताचं मन न सांगता तुम्हाला कळू येते. बरं एवढं तर तुम्हालाही कळतं रोहिला गडकर. खरं सांगा बरं, विठ्ठलाला काटा काढायला थुका लावायची गरज आहे का? मग काहू असं वागता परमात्मा? काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणारही मीच आहे आणि काटा काढणाराही मीच आहे. माझ्या तुकोबाची अर्धांगिनी हिचा अधिकार संतांपेक्षा कमी नाही. हिच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला नाही तर काय गरज आहे सांगा बरं मला. अहो, जिजाऊचा काटा पांडुरंग परमात्म्याने काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपल्याला देवापर्यंत गाराणं गेलंच नाही महाराज. मग हे जिथे घडलंय, ज्याच्यामुळे घडलंय, ही परंपरा पेलवायची ताकद ज्याने दिली आहे, नामदेवराय सांगतात, देवा विचार करतो मी कधी कधी, यातलं प्रत्येक व्यक्तिमत्व किती सामर्थ्यवंत असणार आहे. आणि हे असंच नाही ना घडणार. तो सुसेची वाट न पाहता वैसेची गावाला येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तयात आहे. बाळपणीच भगवंतानं सर्वज्ञन वरावं हा अधिकार कुठून तरी आला, हा जिथून आला. आता वारकरी संप्रदायाचा विचार केला, आदिनाथ गुरु मच्छिंद्रतयाचा, मच्छिंद्राने बोध, गोरक्ष वैना, गहिनी प्रसादे, ज्ञानदेवा सार, ज्ञानदेवी रचना पाया उभारली देवालय. नाथ संप्रदायापासून चालत आलेला हा वारकरी संप्रदाय. म्हणून तर ज्ञानोबारायांची संजीवन समाधी ही मी तुम्हाला सायंटिफिकली प्रूफ करून सांगू शकते की साडेसातशे वर्ष झाले माझ्या माऊलींना समाधी घेऊन, पण आजही माझ्या ज्ञानोबाराय जिवंत हे मी तुम्हाला सिद्ध करून सांगू शकते. हे वर्णन नाथ संप्रदायामध्ये आलं कुंडलिनी शक्तीचं. ज्ञानेश्वरीमध्ये पण ज्ञानोबारायांनी सांगितलं, शरीरामध्ये बहात्तर हजार नाड्या, चोवीस नाड्या प्रधान, तीन नाड्या प्राणवाहक, इडा पिंगला सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. पूरक रेचक कुंभक श्वसनाचे तीन प्रकार, याच्यावर ज्याचा अधिराज्य आहे. साडेतीन वेळे असलेली कुंडलिनी शक्ती बिंबीच्या देठापासून षडशस्त्राचं वेधन करत ब्रह्म ब्रह्मरंध्रात जाऊन मिळते, त्यावेळेस माणसाला समाधी लावायची ताकद निर्माण होते. आणि जो व्यक्ती समाधी लावतो, जो व्यक्ती योगी असतो, माऊलीच वर्णन करतात बघा, योगी तोही करीती परी कर्मे तेने बंदी जाती, जे सांडिली आहे संगती अहम भावाची, अहंकाराचा वारा. जिथं अहम ही भावनाच नाहीये, मी हे अस्तित्वच नाहीये, माझ्यामुळं हे कारणच नाहीये, ही संत मंडळी तिथे बाधा नाहीये, कल्पना नाहीये, कारण ही कल्पना आहे की हे माझ्यामुळं आहे. तुम्हीच सांगा, जर आपलं असतं तर सगळं आलं असतं की नाही? एवढं साधं तुम्हालाही कळतं. मग हे जे काही आहे, तुका म्हणे माझा बोलविता देव, आपुलिया पळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, साळुंकी मंजुळ बोलत तसे वाणी, शिकविता धनी. मी नाहीच आहे, मी एका, अहो नाव माझं आहे, मीरा आपकी कृपा से सब काम हो गया. करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा काम हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. मी नाहीये मग कोण आहे? विचारलं कुणीतरी, अहो शेतकऱ्याच्या कुटुंबातलं पण लय मोठं झालं, आज माणसं मागं पुढं फिरत्या, कसं काय? पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है. लोक म्हणतात एवढी संकट वाट्यात आणली, एवढे पाय खेचले, पण उभाच आहे, मागे पुढे उभा आहे, कोणतरी सांभाळतोय. हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है, करता नहीं हूँ कुछ भी फिर भी काम हो रहा है, करता नहीं हूँ कुछ भी फिर भी काम हो रहा है, मेरा बाप की कृपा से सब काम हो रहा है, मेरा बाप की कृपा से सब काम हो रहा है. काही नाही आहे त्याला, कोण आहे मी? तेरी मर्जी का, तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम, मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम, तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम, जो चाहे करा ले का, जसं वाटेल तुला तसं, फक्त तू करतोयस हे ज्ञात असावं. हे ज्याला ज्ञात आहे नामदेवरायांना कळतंय, कारण निष्ठावंत नामदेवराय जगाच्या मालकिनीला सुद्धा जगाचं स्वरूप दाखवायला मदत करताय. लाजली गी माया आता कवणा बोवाडू, आता कवणा बोवाडू, जिकडे पावे तिकडे, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळ. मग कोणी दाखवला विठ्ठल? वै जयंती मालकना श्री वत्सलांछन, विष्णुदास नामायाने दाविली खुण, विष्णुदास नामायाने दाविली खुण. कोण नामदेवराय कटेवरी कर नाही जय नगे मी तयाचे हा, आता हे सत्य ज्याला कळालं त्याच्याशिवाय दुसरं सत्य नाही.
देवाचे दर्शन.
हे ज्याला कळालं ही संत मंडळी, ज्याला वाटलं माझं आहे अहंकाराचा वारा, हा अहंकार कोणाला येत नाही, फक्त देवाला संताला येतो.
सुखी असो.
आपण फक्त वाऱ्यातच आहे, पण वाऱ्यानंच आपला फुफाटा उडवलाय महाराज. काही नसतं रे दादा. मी काय म्हणते, जमेल तसं भजन करत जा, फार चिंता करत जाऊ नका. तुमची समाजसेवा, तुमचं काम, तुमचं कार्य तुम्हाला देणार.
हनुमान दादा, तुम्ही आज एवढा सुंदर kirtan सोहळा उभा केला ना, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. लोक बोलणारच आहे. लोक हा लोक कोण म्हणलं की नाही, काय सांगायचं ते हनुमान दादांनी शिवलीलाताई पाटलाचं kirtan ठेवलं म्हणे, ते म्हणणार हा त्यांनी ठेवलंय पण ती येईल का, म्हणजे येऊच तर पोटात गोळा, काही गरज आहे नाही ना गरज. मी काय म्हणते, काम चांगलं करत राहा, फळाची अपेक्षा करायची देव देतो. आपण विसराल पण तो विसरत. अहो पितामह भीष्माला वचन दिलंय, काही झालं तरी शस्त्र उचलणार. अर्जुनाने रथाचा रथाचा पाय मोडलेला आहे, चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा घेतलाय, बाणावर बाण बाणावर बाण अर्जुनाला मारला, रक्त बंबाळ झालेला अर्जुन भगवान श्रीकृष्णाने पाहिला आणि भगवान श्रीकृष्णाने शस्त्र उचललं, सुदर्शन चक्र फिरवलं. पितामह भीष्माने विचारलं, कृष्ण वचन मोडलं? कृष्ण म्हटला स्वतःच वचन मोडेल पण भक्ताचं रक्षण करणं विसरणार नाही, सगळ्यात मोठं वचन आहे माझं. तो देव आहे, तो विसरेल कसा? नका चिंता करू, नाही विसरणार तो, निश्चिंत राहा. आता हे आम्हाला करण्यासाठी आम्हाला काही गोष्टी करणं गरजेचं आहे. मग नामदेवराय म्हणतात मी आत्ताचाच विचार करत नाही. जसं तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे माझं घडो त्यांची, तसंच नामदेवरायांचं वर्णन आहे. नामदेवराय म्हणतात आता शब्दाचा अर्थ विचारायला गेला तर अकल्प कल्पना करता येणार नाही. कल्प म्हणजे एक हजार वर्ष. आता ह्या अनुषंगाने थोडं वाढवून सांगायला गेलं तर सामर्थ्याने हनुमान चालीसामध्ये वर्णन आहे बघा. आता इथे जे आपण त्रेता द्वापार कलियुग असं वर्णन पाडतो ना, ती हजारो वर्ष. आता या सगळ्याला दहा हजार वर्षाचं एक असं युग, असे अकल्प असा विचार केला, शब्दशः करूया आपण, कल्पना करता येणार नाही एवढं. आता एवढं आयुष्य त्याला नाही, व्यक्तीला का नाही. जिथे अहम नाहीये, जिथे बाधा नाहीये, जिथे भाविक जरी असला तरी नामचिंतनाचा अधिकार आहे. कमीत कमी निदान म्हणजे कमी.